Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचा साबुदाणा वडा कसा करायचा ते पाहणार आहे. हा बघा, एकदम वरून कुरकुरीत एकदम छान असा झालेला आहे. तुम्हाला तर आवाज ऐकूच येत असेल बघा, आवाज तुम्हाला छान असा वरून कुरकुरीत आवाज ऐकलाच असेल तुम्ही, आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊसूद, एकदम मऊ लुसलुशीत, एकदम छान चवीला एकदम मस्त होतात. आणि त्याचबरोबर आपण शेंगदाण्याची आमटी किंवा चटणी कशी करायची ते पण पाहणार आहे. तुम्हाला साबुदाणा खायला, वडा खायला आवडतो पण बनवायला भीती वाटते, तर या पद्धतीने तुम्ही बनवले तर अजिबात साबुदाणे तेलात फुटणार नाहीत आणि छान असे टम्म फुगलेले आणि मस्त चवीचे असे साबुदाणे वडे तुमचे होतील. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल ही रेसिपी. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, साबुदाणा वडा बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे एक कप कच्चा साबुदाणा घेतलेला आहे. हा आपल्याला रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. छान असा दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून आपल्याला अर्धा इंच पाणी त्यामध्ये घालून वरपर्यंत साबुदाणा बुडेपर्यंत पाणी घालून छान असा रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. बघा, म्हणजे तो छान असा भिजला जातो. बघा, इथे मी छान असा साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. बघा, आणि छान मऊसूद भिजलेला आहे. बघा, एकदम छान असा मऊसूद झालेला आहे. आणि बघा, एकदम छान असा भिजला पाहिजे, म्हणजे साबुदाणा वडे पण छान होतात. बघा, मोकळा मोकळा सुटसुटीत असं एकदम छान असा भिजलेला आहे आणि छान असा झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आता बघा, मी इथे साबुदाणा वड्यासाठी इथे चार बटाटे उकडलेले घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मी इथे तीन बटाटे असे मॅश करून घालते हाताने. आपण जास्त इथे बटाटे वापरणार नाही, तीन बटाटे असे मॅश करून घालणार आहे. बटाटा जास्त प्रमाणात उकडवायचे नाहीत, नाही तर या मिश्रणाला पाणी सुटेल आणि त्यामुळे तुमचा साबुदाणा वडा कुरकुरीत बनणार नाही. बघा, मी इथे तीन बटाटे घातलेले आहेत. बटाटे एकदम मऊसूद शिजलेले आहेत, जास्त अतिप्रमाणात शिजलेले नाहीत. बघा, मऊसूद छान शिजलेले आहेत. आता तीन बटाटे मी हाताने मॅश करून घातलेले आहेत. एक बटाटा मी साईडला ठेवणार आहे, तो मी नंतर गरज वाटली तर वापरणार आहे. बघा बघा कारण साबुदाणा वड्यांना जे तुम्ही जेवढे तुम्ही बटाटे कमी वापराल तेवढे साबुदाणा वडे जास्त कुरकुरीत, अजिबात तेलकट होत नाहीत आणि तेल पण पित नाहीत. बघा, त्यामध्ये आता मी एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते. बघा, तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि चार ते पाच हिरवी मिरची मी अशी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे.
तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. आणि त्या अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घालते. तुम्ही मिरची घातलेलीच आहे पण मी थोडीशी घालते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची जास्त घाला किंवा तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. तुम्हाला हवं तुम्ही तुम्ही उपवासला जर जिरे आणि कोथिंबीर खास असाल ते ते पण टाकू शकता. ते चवीनुसार मी उपवासाचं मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा साखर घातलेली आहे. साखरमुळे वड्यांना खूप छान टेस्ट येते. आणि तुम्हाला लिंबाचा रस आवडत असेल लिंबूसुद्धा तुम्ही याच्यावर पिळून घालू शकता, मस्त टेस्ट येते बघा. आता ही मी हे सगळं हाताने असं छान असं मिक्स करून घेते. लक्षात ठेवा, साबुदाणा जास्त मॅश करायचा नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला मॅश करायचा आहे. म्हणजे हा साबुदाणा मोत्यासारखा फुलतो आणि वड्यांमध्ये छान दिसतो. आता हे छान असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे, पण साबुदाणा जास्त मॅश करायचा नाही बघा. एकजीव केल्यामुळे साबुदाणा वडे आपले छान होतात व्यवस्थित आणि तेलामध्ये असं हे होत नाही, छान होतात बघा. साबुदाणा व्यवस्थित भिजवून घेतला की तेलामध्ये गेला की तो फुटत नाही, कारण बऱ्याचदा साबुदाणा व्यवस्थित भिजला नाही तर तेलात गेल्यामुळे तो फुटतो, कारण त्यामध्ये पाणी शोषून घेतलेलं असतं आणि त्याचीच वाफ होते, वाफेत रूपांतर होतं आणि मग नंतर तो तेलात गेल्यानंतर फुटतो. त्यामुळे साबुदाणा हा व्यवस्थित भिजला पाहिजे. साबुदाणा व्यवस्थित भिजला की वडे पण छान होतात बघा. हे आपलं छान असं मी हे सगळं वड्यांचं बघा हे मिश्रण तयार झालेलं आहे. मी छान असं एकजीव करून घेतलेलं आहे बघा, एकजीव करून घ्यायचं बघा. आता मी तुम्हाला दाखवते बघा, याचा आपण मी वडा बनवून बघते छान असा एकजीव झालेला आहे का ते, म्हणजे आपल्याला कळेल बघा. छान असं या पद्धतीने थोडं पीठ घेऊन आपण छान असं मिक्स करून मी वडा बनवून बघा या पद्धतीने. तुम्हाला मोठे लहान जसे बनवायचे असेल तर तुम्ही साबुदाणा वडे बनवू शकता बघा. टेस्टला खूप छान लागतात, तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि तेलामध्ये अजिबात फुटत नाहीत बघा. या पद्धतीने जर बनवले तर एकदम छान असे फुलतात बघा. तुम्ही आत्ता याचा आकार बघा, बघू शकताय, तेलामध्ये गेला की एकदम छान असे फुलतात बघा. मी थोडा हाताला तेल लावते, तुम्ही गरज वाटली तर लावा. थोडंसं तेल लावून हे छान असं मी वडे बनवून घेते बघा. थोडंसं पीठ घेऊन या पद्धतीने मी वडे बनवते. छोटासा आपला बटाटा असतो मीडियम आकाराचा, तेवढं मी घेतलेलं आहे बघा मिश्रण. आणि या पद्धतीने गोल करून छान असं ह्याचे काट वगैरे असे छान असं मी गोल करून घेते बघा. या पद्धतीने छान असा आपला वडा झालेला आहे, मस्त दिसत आहे. याच पद्धतीने मी सगळे साबुदाणा वडे बनवून घेते बघा. इथे बघा सगळे माझे साबुदाणा वडे बनवून झालेले आहेत, छान असे झालेले आहेत बघा. आणि इथे साबुदाणा वडा तळण्यासाठी तेल मीडियमच गरम करून घेतलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे वडे तळायचे आहेत. जास्त गॅस मोठा पण करायचा नाही, जास्त कमी पण करायचा नाही. मीडियम फ्लेमवर जेवढे तेलात बसतील तेवढे वडे घालून मी तळून घेते. मी चार वडे घातलेले आहेत.
जेवढे बसतील तेवढेच घालायचे आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. आणि खालच्या साईडने म्हणजे ह्याला थोडा कलर आल्याशिवाय किंवा वरचे जे बुडबुडे ते कमी झाल्याशिवाय आपण पलटायचे नाहीत. बघा ह्याला थोडा कलर चेंज झाला की पलटून घ्यायचे, म्हणजे कच्चेपणा कमी झाला की पलटायचे, म्हणजे वडे आपले फुटत नाहीत, झाऱ्याला चिकटून अजिबात फुटत नाहीत. बघा ते तेलात टाकल्यावर एकमेकाला चिकटले होते, थोडंसं वडे भाजल्यानंतर ते सुटसुटीत होतात. नंतर बघा सुटसुटीत झालेले आहे छान असे मोकळे मोकळे. कलर बघा किती छान आलेला आहे. मी दोन्ही साईडने छान असे बघा वडे भाजून घेतलेले आहेत. बघा कलर बघा किती मस्त आलेला आहे आणि अजिबात तेलात फुटलेले नाहीत वडे. आणि बघा एकदम टम्म फुगलेला आहे. मी कच्चा तुम्हाला साबुदाणा वडा दाखवते. आणि बघा आपण तळून घेतलेला बघा टम्म असे छान फुगलेले आहेत. बघा एकदम मस्त झालेले आहेत. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, कुरकुरीत होतात बघा एकदम छान असे वरून कुरकुरीत होतात आणि छान लागतात बघा चवीला. बघा मस्त झालेले आहेत. आणि साबुदाणा बघा छान असा फुललेला आहे बघा. तर याच पद्धतीने मी दुसरे पण तळून घेते बघा. त्याच पद्धतीने सगळे मीडियम फ्लेमवरच तळायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत छान तळले जातात. तुम्ही मोठ्या फ्लेमवर जर तळले तर आतनं कच्चे राहतात, त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवरच छान असे तळून घ्यायचे आहेत गोल्डन कलरवर छान असे. बघा मी दुसरे पण छान असे तळून घेतलेले आहेत. बघा हे पण छान टम्म फुगलेले आहेत आणि कलर पण बघा मस्त आलेला आहे, एकदम छान असे बघा छान झालेले आहे. तुम्ही तुमच्या उपवासला याच पद्धतीने साबू वडे नक्की बनवून बघा. आता त्यासाठी लागणारी चटणी किंवा आमटी बनवणार आहे. त्यासाठी बघा इथे मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे असे साल काढून घेतलेले आहेत आणि पाच ते सात हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरे आणि कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालून वाटून घेऊ शकता. मी आता मिरची आणि शेंगदाणे वाटून घेते. थोडं पाणी घालून आपण छान असं हे वाटून घ्यायचं आहे. बघा इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि थोडंसं वाटून घेते. बघा हे छान असं मी पाणी घालून या पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. बघा बघा आता आपण याची आमटी बनवणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तूप घालते. बघा छान असं तूप आपलं गरम झालेलं आहे. तुम्हाला तुम्ही उपवासला जिरे खात असाल तर यामध्ये तुम्ही या स्टेजला जिरे घाला. आणि आता जो आपण एक बटाटा ठेवला होता तोच मी इथे बघा कट करून एकदम बारीक असा कट करून घातलेला आहे आणि तो दोन मिनिटं आपण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे टेस्ट खूप छान लागते बघा याची. दोन मिनिटे इथे छान असा मी बटाटा परतून घेतलेला आहे बघा. त्यानंतर जे आपण वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया याच्यामध्ये चटणी किंवा आमटीसाठी. छान असं बघा टेस्ट येते, त्यामुळे दोन मिनटं तुपामध्ये परतून घ्यायचं. तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप खूप छान होते बघा. हे दोन मिनटं परतून घ्यायचं. बघा इथे दोन मिनटं छान असं मी इथे हे परतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण पाणी घालायचं आहे. पण पाणी आपण थंड वापरणार नाही, मी इथे पाणी गरम केलेलं आहे बघा. गरम पाणीच वापरायचं आहे. तुम्हाला जसं घट्ट पातळ हवे तसं तुम्ही करून घ्या. इथे मी एक ग्लास ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्या भांड्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून छान असं यामध्ये घालून घेतलेलं आहे. पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघा याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर आपल्याला याला दोन मिनटं उकळून घ्यायचं आहे, उकळी काढून घ्यायची आहे. बघा चवीनुसार मीठ घातलेलं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मी झाकण ठेवून हे दोन मिनटं उकळून घेते. बघा छान अशी टेस्ट येते बघा आणि हे पटकन बनलं जातं बघा. उकळी आलेले आहे. आता झाकण ठेवून मी दोन मिनटं हे छान असं उकळून घेतलेलं आहे. बघा ही आपली उपवासाची सा शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही आमटी म्हणू शकता, चटणी म्हणू शकता. छान अशी उपवासाची आमटी तयार झालेली आहे. वडे पण आपले तयार झालेले आहेत. आपण सर्व करूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही उपवासला तर कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घालू शकता त्यामध्ये. बघा दही, आपले उपवासाची चटणी आणि आपले साबुदाणा वडे एकदम छान असे बघा तयार झालेले आहेत. बघा मस्त असे साबुदाणा वडे दिसत आहेत, टम्म फुगलेले आहेत, एकदम छान असे झालेले आहेत. बघा टम्म फुगलेला आहे आपला साबुदाणा, एकदम छान झालेला आहे. तेलामध्ये अजिबात फुटलेला नाही. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुमचे पण साबुदाणा वडे अजिबात फुटणार नाहीत आणि छान असे होतात, वरून कुरकुरीत. आणि शेंगदाण्याची आमटी पण चवीला खूप छान लागते बघा, एकदम छान असे. तुम्ही सुरुवातीला आवाज ऐकलाच असेल, एकदम कुरकुरीत झालेले आहेत बघा, एकदम मस्त असे छान झालेले आहेत. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तर बघा तुम्ही हे दह्याबरोबर खाऊ शकता, शेंगदाण्याच्या आमटीबरोबर खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणीबरोबर, उपवासाच्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. मस्तच लागतात बघा हे वडे. तर तुम्ही या नवरात्रीला किंवा तुमच्या कोणत्याही उपवासला असे साबुदाणा वडे बनवू शकता, मस्त होतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.